M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जांभुळवाडी तालुका कवठेमहांकाळ येथे यु एस के ऍग्रो कंपनीचे मालक संभाजी चव्हाण यांचे अपघाती निधन. एम एस मराठी न्यूज मुख्य संपादक मोहम्मद शेख. जांभुळवाडी गावच्या हद्दीत स्विफ्ट डिझायर वळणावर कंट्रोल झाल्याने गाडी उलटून झाला भीषण अपघात. विजापूर गुहागरिया नॅशनल हायवेवर जांभुळवाडी तालुका कवठेमहांकाळ गावच्या आधी मधून सांगलीकडे येत असताना एका वळणावर आपली गाडी कंट्रोल न करता आल्याने गाडी उलटून झालेल्या भीषण अपघातात सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योगपती यु एस के अग्रो कंपनीचे मालक संभाजी सदाशिव चव्हाण वय पन्नास, मुळगाव सावळज शेतीवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, सध्या राहणार सांगली हे जागी ठार झाले आहेत. संभाजी चव्हाण सध्या कृषी खात्यात नोकरी होते. त्यासोबत त्यांचा युएस ॲग्रो सांगली या नावाने कृषी क्षेत्रासाठी बनविणारे औषधाची मोठी कंपनी होती. हा अपघात दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडला आहे. संभाजी चव्हाण हे आपल्या गाडीतून निवडणुकीची ड्युटी संपवून सांगलीकडे आपल्या गाडीतून परत येत असताना जांभुळवाडी तालुका कवठेमहांकाळ गावच्या आधीत एका ओव्या वळणावर भरधाव वेगाने असलेली गाडी कंट्रोल झाल्याने रस्त्याच्या बाजूला जाऊन उलटून झालेल्या जबरदस्त अपघातात संभाजी चव्हाण हे जागी ठार झाले आहेत. संभाजी चव्हाण यांचा मृतदेह सुविच्छेदनासाठी कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलेला आहे. संभाजी चव्हाण हे नाव कृषी क्षेत्रात औषध बनवणारी यु एस के कंपनीचे मूळ मालक होते. यु एस के कंपनीचे कार्यक्षेत्र मोठे आहे. मोठे उद्योगपती म्हणून त्यांचा नावलौकिक महाराष्ट्रात आहे. संभाजी चव्हाण यांची अपघाती निधन झाले आहे हे समजल्यानंतर या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सर्वांनीच कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयाकडे तातडीने धाव घेतली. उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्या नातेवाईकांनी व त्यांच्या संबंधितांनी मोठी गर्दी केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.